नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाची इडली आणि चटणी तयार करणार आहोत. ही इडली पहा, अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, हलकी फुलकी आणि जाळीदार तयार झालेली आहे. अशी परफेक्ट इडली तयार करण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स देखील सांगितलेल्या आहेत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. उपवासाची झटपट अशी इडली तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला काही भागामध्ये उपवासाचे तांदूळ, वरई असे देखील म्हटले जाते. आता एक वाटी भगरीसाठी अगदी त्याच सेम वाटीने पाव वाटी साबुदाणा देखील घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करू शकता. अगदी त्याच वाटीने एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घ्या. आता ही भगर आणि साबुदाणा धुवून किंवा भाजून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. आपल्याला हे दोन्ही जिन्नस कच्चेच वापरायचे आहेत. फक्त एखाद्या सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. आता एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही घेतलेली भगर आणि साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता जेवढं शक्य होईल तेवढं एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे साबुदाणा आणि भगरीचं मी छान असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण हे मिक्सरला दळत आहोत त्यामुळे जास्त बारीक होणार नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. आपला जाड रवा जसा असतो ना, अगदी त्याचप्रमाणे हे बारीक होतं. आता ज्या वाटीने आपण भगर आणि साबुदाणा मोजून घेतला अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला ह्या ठिकाणी दही घालायचं आहे. दही जास्त आंबट न घालता ताजंच दही वापरायचं आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. आता पाणी किती वापरायचं तर ज्या वाटीने आपण भगर, साबुदाणा आणि दही मोजून घेतलं अगदी त्याच वाटीने मी या ठिकाणी अर्धी वाटी पाणी वापरत आहे. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त देखील लागू शकतं, पण ह्या ठिकाणी आपण सुरुवातीला अर्धीच वाटी पाणी वापरून हे चांगलं मिश्रण मिक्सरला दळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे अर्धी वाटी पाणी वापरून मस्त असं मी इडलीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मला या ठिकाणी आता आणखी पाण्याची आवश्यकता वाटत नाही, एवढं पाणी अगदी पुरेसं आहे. आपलं बॅटर देखील अगदी मस्त असं बारीक तयार झालेलं आहे. आता हे तयार करून घेतलेलं इडलीचं जे मिश्रण आहे ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा पातळ आपल्याला बॅटर तयार करायचं नाही, त्यामुळे एक वाटी भगरीसाठी त्याच वाटीने मोजून पाव वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण मिश्रण बारीक करतानाच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालायची पुन्हा आवश्यकता नाही. आता हे जे बॅटर आहे ते अगदी एकाच दिशेने तीन ते चार मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, ह्यामध्ये चांगली हवा भरली जाते आणि आपली जी इडली आहे ती मस्त अशी जाळीदार तयार होते.
आता असं फेटून घेतल्यानंतर पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. आता या ठिकाणी आपलं जे इडलीसाठी बॅटर आहे ते बनवून तयार आहे. आता हे बॅटर आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. त्यामुळे काय होणार आहे, हे बॅटर जे आहे ते मस्त असं भिजेल आणि इडली मस्त अशी जाळीदार आणि हलकी फुलकी तयार होईल. बॅटर भिजते तोपर्यंत आपण उपवासाची चटणी तयार करून घेऊयात. उपवासाची झटपट अशी चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम बारीक बारीक पातळ काप तयार करून घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन ते तीन आल्याचे तुकडे आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच अर्ध लिंबू देखील कापून घेतलेले आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर या ठिकाणी कोथिंबीर नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही घेतलेली सर्व जिन्नस काढून घ्यायची आहे. लगेचच अर्ध लिंबू आपण जे कापून घेतलं होतं त्या लिंबाचा रस घालायचा आहे. दोन चमचे साखर घालायची आहे. चवीनुसार लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला चांगली ही चटणी दळून घ्यायची आहे, वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला चटणी थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. घट्ट हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घाला. ह्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. हे पहा, या ठिकाणी मी मध्यम कन्सिस्टन्सीची मस्त अशी झटपट चटणी तयार करून घेतलेली आहे. चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर खूप छान लागते, कारण आपण ह्यामध्ये थोडं लिंबू आणि साखर घातलेला आहे. झटपट अशी आपली उपवासाची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही या चटणीला जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर. आता आपली चटणी देखील बनवून तयार आहे. त्यासोबतच ह्या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. हे जे तयार केलेले इडलीचं बॅटर आहे ते मी भिजण्यासाठी साईडला ठेवून दिलेलं होतं. बॅटर पहा मस्त असं फुगलं आहे. थोडंसं या ठिकाणी तुमचं बॅटर घट्ट झालं असेल भिजल्यामुळे तर पाणी घालून ॲडजस्ट करू शकता, पण मला या ठिकाणी पाण्याची आवश्यकता वाटत नाही कारण माझं बॅटर अगदी परफेक्ट आहे. इडलीसाठी अगदी ह्याच पद्धतीचं बॅटर हवं आहे, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता आपण ह्या ठिकाणी अगदी झटपट वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये इडली तयार करणार आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी पाव चमचा खाण्याचा सोडा घालणार आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचा वरतून पाणी घालायचं आहे. आता असा सोडा घातल्यानंतर चांगला तो मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. दोन्हीही जिन्नस म्हणजे सोडा किंवा इनो काहीही घालायचं नसेल तर तुम्ही काय करायचं, मी व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं. फक्त बॅटर तयार करताना त्यामध्ये दही घालायचं नाही. रात्रीच बॅटर तयार करा आणि रात्रभर हे बॅटर जे आहे इडलीचं ते फर्मेंट होण्यासाठी साईडला ठेवून द्या. सकाळी उठल्यावरती एखादा चमचा दही घाला. सोडा किंवा इनो घालायची अजिबात आवश्यकता नाही. झटपट मस्त अशी मऊसर जाळीदार इडली तुमची तयार होणार आहे जर तुम्हाला सोडा किंवा इनो घालायचा नसेल तर. पण तुम्हाला जर झटपट इडली बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी सोडा किंवा इनो वापरू शकता.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सोडा घातल्यामुळे आपली जे इडलीचं बॅटर आहे ते मस्त असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे, फुगलेलं आहे. मस्त अशी त्याला थोडी थोडी जाळी देखील आलेली आहे, हलके हलके बबल्स देखील आलेले आहे. आता आपल्याला या ठिकाणी घाई करायची आहे कारण आपण सोडा घातला आहे. सोडा घातल्यानंतर जे आपलं बॅटर आहे ते ॲक्टिवेट झालेलं असतं, त्यामुळे फटाफट तयार केलेलं इडलीचं मिश्रण इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक इडलीचं भांडं घेतलेलं आहे. प्रत्येक पात्राला थोडं थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मी थोडं थोडंसं तूप लावणार आहे. तुम्ही या ठिकाणी तेलसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित तेल तूप व्यवस्थित ह्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अर्धी पळी किंवा एक पळी मिश्रण प्रत्येक पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण घालताना जे इडलीचं पात्र आहे ते पूर्ण भरवायचं नाही, थोडीफार जागा ठेवायची आहे इडली फुगर फुगायला. हे पहा, अशा प्रकारे मी बॅटर जे आहे ते घालून घेतलेलं आहे. एका साईडला स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. थोडंसं लिंबू घालायचं आहे कारण त्यामुळे काय होतं, आपलं भांडं खराब होत नाही. आता हे इडली पात्र जे आहे ते स्टीमरमध्ये घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला ही इडली दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, वाफवून घ्यायची आहे. या ठिकाणी दहा ते बारा मिनटं झालेली आहे. अगदी मध्यम आचेवरती इडली मी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी इडली टम्म फुगलेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता ही इडली फार गरम आहे, ते इडली पात्र बाहेर काढून घेतलं आणि पंख्याखाली दहा मिनटं थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इडली ह्या पात्रामधून बाहेर काढायची आहे. मी या ठिकाणी तूप लावलं होतं त्यामुळे इडली काढायला अजिबात वेळ लागत नाही, आपोआप इडली इडली पात्रामधून निघते. हे पहा मस्त अशी इडली टम्म फुगलेली आहे, जाळीदार तयार झालेली आहे, हलकी फुलकी झालेली आहे, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्या तयार करून घेतलेल्या इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेल्या पिठाच्या सर्व इडल्या तयार करून घेते. सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझ्या या ठिकाणी बरोबर टोटल मोठ्या आकाराच्या चौदा इडल्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्ही छोट्या छोट्या इडल्या तयार केल्या तर वीस ते पंचवीस तयार होऊ शकतात. इडली पहा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही ही गरमागरम इडली सांगितलेल्या उपवासाच्या चटणीसोबत एकदा नक्की खाऊन पहा, तुम्हाला फार आवडेल. या प्रकारे मी सर्व इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इडली मस्त अशी टम्म फुगलेली आहे, मस्त अशी मोठी मोठी तयार झालेली आहे, हलकी फुलकी जाळीदार तयार झालेली आहे. ही इडली खाताना अजिबात घशाला कुठेही दाटणार नाही, मस्त अशी मऊसूत तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा तरी उपवासाची इडली जरूर करून पहा, तुम्हाला फार आवडेल ही माझी खात्री आहे. हलकी फुलकी जाळीदार इडली बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे. सर्व टिप्स वापरून तुम्ही ही इडली नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.